नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. एकनाथ शिंदे सध्या महायुतीमध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीसोबत आहेत. एकनाथ शिंदे अगोदर भारतीय जनता पार्टीसोबत गेले, म्हणजे शिवसेना फुटली, त्यानंतर महाविकास आघाडी सरकार पडलं आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या माध्यमातून महायुती सरकार उभा राहिलं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहिले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहिले म्हणजेच एकनाथ शिंदे अगोदर भारतीय जनता पार्टीसोबत होते आणि दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांची फुटली आणि अजित पवार पुन्हा महायुतीसोबत गेले. आता एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस या तिघांचं मिळून सरकार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यामध्ये धासपूस सुरू आहे. मंत्र्यांच्या जागा वाटपावर असेल, मंत्र्यांना मिळणाऱ्या निधीवरून असेल, आमदारांना मिळणाऱ्या निधीवरून असेल, वित्त खातं अजित पवारांकडे आणि ते सुरुवातीला त्यावर सवाल उपस्थित केले होते, अजित पवार निधी देत नाहीत. आता हे सगळं कसं चाललंय हे जरी माध्यमांमधून बाहेर येत नसलं तरी सरकारमध्ये फार घासाघाशी सुरू आहे हे मात्र नक्की आहे. एकनाथ शिंदे नाराज झाले की दरेगावी निघून जातात. ते मागच्या काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा नाराज होऊन गावी गेले होते, ते परत आलेले आहेत. आता एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत तर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. खरं तर हे तीन चाकांचं सरकार आहे, मात्र देवेंद्र फडणवीस हे पुढचं चाक आहे आणि मागची दोन चाकं, एक अजित पवार एक एकनाथ शिंदे, असे तीन चाकांचं हे सरकार आहे. देवेंद्र फडणवीस पुढे आहेत, मागे दोन चाकांना चालावंच लागतंय. कसंही झालं तरी पुढचं चाक ठरवणार की खड्ड्यात जायचं की नाही जायचं, चांगलं चालायचं की वा वाईट चालायचं, वाकडं चालायचं, हे पुढचं चाक ठरवणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस ठरवणार आहे ठरवणार आहेत की नेमकं कसं चालायचं आहे. आता देवेंद्र फडणवीसांच्या यांना मागं जरी जावं लागत असलं, असं जरी असलं तरी एकनाथ शिंदे आपली बाजू थोडीशी वेगळी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. जरी कासरा देवेंद्र फडणवीसांच्या हातात असला तरी शिवळट ओढायचं काम ते सध्या करत असताना पाहायला मिळतात. सुरुवातीपासूनच ते नाराज होते सरकार स्थापन होण्यापासून, मुख्यमंत्री मलाच करा असं शिंदे म्हणत होते, मात्र तसं झालेलं नाही. एकीकडं भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्व हे फार कट्टर दोन्ही म्हणजे हे अविभाज्य भाग आहेत. आता ते कसे आहेत यावर नंतर बोललं जाऊ शकतं, मात्र ते आत्ता कट्टर हिंदू आहेत. मग कट्टर हिंदू आहेत याचा अर्थ ते मुस्लिमांच्या विरोधात आहेत आणि हे मी म्हणत नाही आहे, मुस्लिमांच्या ते विरोधात आहेत. त्यांच्या आमदारांच्या बोलण्यावरून स्पष्ट जाणवतं की भारतीय जनता पार्टी ही चक्क मुस्लिमांच्या विरोधात आहे. त्याचं कारण असं आहे, मी ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवायची गरज नाही आणि सांगायची सुद्धा गरज नाही, मी त्या व्यक्तीचं नाव सांगतो फक्त. नारायण राणे यांचे पुत्र असलेले निलेश राणे ते आता मंत्री आहेत देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये. निलेश राणेंची मागच्या काही दिवसांची भाषणं जर काढून ऐकली तर निलेश राणे हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ती भूमिका आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
यावर कुणीही सारवासारव केलेली नाही. निलेश राणे यांच्या मुस्लिमांच्या द्वेषाबद्दल कुणीही काही बोललेलं नाही. पत्रकारांनी कधीतरी एखादा चुकून सवाल विचारला तर बावनकुळे त्याचं उत्तर देतात, सारवासारव करतात, मात्र नितेश राणेंना काही समज दिली जात नाही. अर्थात नितेश राणेंची जी भूमिका आहे तीच पक्षाची भूमिका आहे हे आता जवळजवळ अधोरेखित झालेलं आहे आणि त्यामुळे नितेश राणे भारतीय जनता पार्टी हे चक्क मुस्लिमांच्या विरोधात आहेत. हे जरी असं असलं तरी हे दोन चाकं, देवेंद्र फडणवीसांची मागची दोन चाकं अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे मात्र भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेशी सहमत नाहीत. आम्ही जरी सोबत असलो तरी आम्ही बहुजनांच्या विचारधारेचे लोक आहोत, आम्ही विचारधारा सोडलेली नाही असं अजित पवार म्हणतात. अजित पवार म्हणतात, मात्र शिंदेंनी हे सगळं करून दाखवायला सुरुवात केलेली आहे. आम्ही बहुजन विचारधारेचे लोक आहोत असं अजित पवार म्हणतात, शिंदे करून दाखवतात. कालच्या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये हिंदूंना वाचवण्यासाठी तिथं आदिल हुसेन नावाचा एक मुस्लिम तरुण होता आणि त्याचा सुद्धा मृत्यू या हल्ल्याच्या चकमकीत झालेला आहे. त्या हल्ल्यातील आदिल हुसेनच्या नातेवाईकांना घर बांधून देण्याचा कठोर आणि सगळ्यात मोठा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतला. एकनाथ शिंदेंचे खंदे समर्थक बाजीराव चव्हाण यांनी तिथे जाऊन आदिल यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना पैसे सुपूर्द केले आणि घर बांधून देण्याची जबाबदारी सुद्धा शिंदेंनी घेतलेली आहे. आम्ही जर मागच्या काही काळातले दिवस पाहिले, काही नितेश राणे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची, नेत्यांची भाषणं जर पाहिली तर त्यांनी अत्यंत भडकाऊ भाषणं केलेली आहेत आणि या भाषणामधून आम्ही कोण आहोत, मग ते हिरवे साप किंवा मग हिंदू भगवं आणि सगळं हिंदुत्व, या सगळ्या गोष्टी आम्ही काही दिवसांपासून ऐकतोय. या सगळ्यांना कुठेतरी ब्रेक लावण्याचं काम सरकारमध्ये राहून एकनाथ शिंदे करतायत आणि ती इमानदारी सरकारमध्ये राहून एकनाथ शिंदे पाळतायत. हे सर्व धर्म समभाव असल्याचं एक गणित आहे आणि ते गणित पुन्हा एकदा जुळवण्याचं काम एकनाथ शिंदे करतायत. एकनाथ शिंदेंना काय वाटतं हे जरी आज समजलं नसलं तरी एकनाथ शिंदेंची वाट जरा मोकळीच होताना दिसताय हे आपल्याला नक्की समजून घ्यावं लागेल. कारण अजित पवार नुसतंच बोलतात, मात्र एकनाथ शिंदेंनी करून दाखवायला सुरुवात केलेली आहे. तेही म्हणजे एकीकडं धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या आहेत तर दुसरीकडं मुस्लिमांना महाराष्ट्रासह देशभरामध्ये टार्गेट केलं जात आहे, मुस्लिम द्वेषी लोकांकडून त्यांच्या विरोधात वक्तव्य केलं जात आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना एकनाथ शिंदेंनी मात्र इथं माणुसकी जपण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे हे नेहमी माणुसकी जपण्याचं काम करतायत असं सगळं या ठिकाणचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. इतक्या तणावाच्या वातावरणामध्ये जाऊन एकनाथ शिंदेंनी आदिल या व्यक्तीच्या घरच्यांना मायेचा आधार, आर्थिक आधार आणि तिथं माणुसकीचं नातं जपण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. निवडणुका संपल्या तरी एकनाथ शिंदेंचा खंदा समर्थक बाजीराव चव्हाण लोकांच्या संपर्कात कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मराठवाडा निरीक्षकपदी असताना निवडणुका संपल्या की लोक काच खाली करत नाहीत, मात्र दुसरीकडं बाजीराव चव्हाण नावाचा खंदा समर्थक मराठवाडा मागच्या काळापासून पिंजून काढतोय आणि हाच बाजीराव चव्हाण एकनाथ शिंदेंचा खंदा समर्थक त्या ठिकाणी काश्मीरला देखील पोहोचला आणि तिथे जाऊन आदिल हुसेन यांच्या घरच्यांची भेट घेऊन त्यांना मायेचा आधार देऊन सुद्धा आला. म्हणजे एकनाथ शिंदेंची भूमिका ही सर्व धर्म समभाव आहे, बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व घेऊन पुढे जाणारी असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कुठेतरी बगल देण्याचं काम इथं एकनाथ शिंदेकडून केलं जातंय का, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होऊ लागलेली आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे हे जरी सोबत असले तरी भारतीय जनता पार्टीच्या होला हो मिळवण्यासाठी अजित पवार कायम तयार असतात. मग ते उपमुख्यमंत्री पदात स्वीकारण्यावर असून किंवा मग काही एखादं बिल आणायचं असेल आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी असू, अनेक निर्णय सरकारचे असतील त्या सरकारला बिनशर्त पाठिंबा देण्याचं काम अजित पवार करतात. मात्र अजित पवारांच्या सोबत एकनाथ शिंदे नसतात हेही अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे तळागाळातल्या सामान्य लोकांना जोडण्याचं काम करतायत, ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. एकीकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे सोबत येत असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि पुन्हा एकदा मुस्लिम वोट आपल्या बँकेमध्ये कसं कन्व्हर्ट करता येईल, वळवता येईल यासाठीची ही रणनीती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र झाले तर भारतीय जनता पार्टीने आपले अनेक पंख छाटलेले आहेत आणि ते पंख नव्यानं येऊ देतील की नाही याची सुद्धा काहीही शाश्वती नाही. मग आपल्याला बहुजनांची मतं मिळायला हवीत, सर्व सर्व धर्माची मतं मिळायला हवीत आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या अजेंड्याच्या विरोधात जाऊन मुस्लिमांची वोट बँक ही मिळवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी ही नवी रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. आणि पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये आणि राज्यात पाय रोवण्याची सुरुवात केली असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदेंची रणनीती ही सगळ्यांसमोर येईल हे सुद्धा आता बोललं जाऊ लागलेलं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.